रतनलाल प्लॉट स्थित जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळेच्या टेरेसवर दोन नवजात अर्भक आढळल्यामुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली. या परिसरात काही मुले क्रिकेट खेळत असताना चेंडू टेरेसवर गेल्यामुळे हा प्रकार उघडकीस आला. अनैतिक संबंधातून हा प्रकार घडल्याची चर्चा सुरू आहे. अकोला शहरातील टॉवर चौक ते रतनलाल प्लॉट दरम्यान असलेल्या जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळेच्या टेरेसवर एका प्लास्टिकच्या पिशवीत फेकून देण्यात आलेले दोन नवजात मृत अर्भक आढळल्यामुळे संपूर्ण शहरात एकच खळबळ उडाली. या घटनेची माहिती मिळताच सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनचे ठाणेदार जाधव घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर अकोला शहर उपविभागीय पोलीस अधिकारी कुलकर्णी व स्थानिक गुन्हे शाखेचे API Bhagat आपल्या पथकासह घटनास्थळी पोहोचले. यावेळी फॉरेन्सिकची टीमला सुद्धा बोलावण्यात आले होते. या परिसरात काही मुले क्रिकेट खेळत असताना या टेरेसवर बॉल गेल्यामुळे ही घटना समोर आली आहे. प्लास्टिक पिशवीत हे अर्भक कोणी फेकले याचा शोध पोलीस घेत आहे. पोलिसांनी पंचनामा करत अर्भक ताब्यात घेऊन ते तपासणीसाठी अकोला शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. शाळेच्या टेरेसवर नवजात अर्भक आढळून आल्याने शहरात खळबळ उडाली आहे.
सिद्धांत सुनील हातेकर यांच्या विशेष प्रयत्नांनी 238 लक्झरियस फ्लॅटची भव्य टाउनशिप पवन पार्क. लक्झरियस सुविधासह फर्निचरने परिपूर्ण स्वप्नातील घर आता आपल्या बजेटमध्ये. वेधशाळेच्या मागे, new Tapadia Nagar, Akola. Ready possession 2 BHK luxurious flat, RERA registered project and no GST. Low cost project with high class features and amenities. Builder and engineer Sunil Hatekar presents Pawan Park. We build elegant homes. For more details, 8983115132. Also scan QR code for site visit.